जय संविधान. आज आपण पाहतो आहोत की आज त्यागमूर्ती रमामाता आंबेडकर यांच्या एकशे सव्वीसाव्या जयंतीनिमित्त आपण गुरुकृपा लॉन्स जाफराबाद येथे उपस्थित आहोत आणि या कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शक म्हणून भारतीय बौद्ध महासभेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर राजरत्नजी आंबेडकर साहेब थोड्याच वेळेत येत आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाचा लाभ घेण्यासाठी जिल्ह्याच्या नव्हे तर महाराष्ट्राच्या विविध कोपऱ्यामधून असंख्य असे बौद्ध उपासक, आंबेडकरवादी जनसमुदाय उपस्थित आहेत. डॉक्टर राजरत्न आंबेडकर साहेबांचं मार्गदर्शन आपण लोकप्रश्न न्यूज चॅनलवर बघणार आहोत. मी विजय खरात, सहसंपादक, लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र.
माता रमाईचा जागर करत असताना नॉलेज, कायदे तज्ञ, कायदे पंडित, अर्थशास्त्रज्ञ, मनुचा कर्दनकाळ, राष्ट्र निर्माते, भारतीय पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, माता रमाईचा, माता रमाईचा, भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय अध्यक्ष राजरत्न साहेबांचा, माता रमाईचा.
विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, प्रियदर्शी महान राजा सम्राट अशोक, संत कबीर, संत गुरु रविदास, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, माता रमाई, माता भीमाई, माता जिजाऊ आणि ज्या ज्या महापुरुषांनी, महानायकांनी आमच्या हक्काची, अधिकाराची लढाई लढली, त्या सर्व महापुरुषांना, महानायकांना मी त्रिवार वंदन करतो, त्रिवार नमन करतो. आज आपण त्यागमूर्ती माता रमाई यांचे एकशे सव्वीसवी जयंती साजरी करण्यासाठी इकडे सगळे जमलेला आहात. त्या अनुषंगाने मी माझ्या वतीने, आंबेडकर कुटुंबियांच्या वतीने आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेली संस्था the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा या संस्थेच्या वतीने त्यागमूर्ती माता रमाई यांच्या जीवन कार्यास, त्यांच्या स्मृतीस, त्यांच्या विचारास त्रिवार वंदन करतो, अभिवादन करतो. आज बाबासाहेब आंबेडकरांचा, माता रमाईंचा वंशज म्हणून, पणतू म्हणून आपण काही माता रमाईंविषयी ऐकण्यास, माझ्याकडनं ऐकण्यास उत्सुक असाल, परंतु मी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो की ज्या पद्धतीने या देशाच्या व्यवस्थेने, लेखकांनी, चित्रपटांनी, मालिकांनी माता रमाईंची जी मांडणी केलेली आहे ती पारिवारिक दृष्ट्या एक कौटुंबिक कुटुंबाचा व्यक्ती म्हणून, एक वारस म्हणून आम्हाला ती बिलकुलही मान्य नाही.
कारण माता रमाईंना अनेक चित्रपटातून, अनेक लेखातून, अनेक पुस्तकातून दीन, दुबळी, दुखी अशा पद्धतीची माता रमाई या देशामध्ये सादर करण्यात आलेली आहे. माझे वडील मला सांगायचे की माता रमाई अशा कधीही नव्हत्या. आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावर ज्यावेळेस मी रिसर्च करत होतो, पीएचडी साठी ज्यावेळेस संशोधन करत होतो, अनेक पत्र मी माता रमाईचे वाचलेले आहेत, अनेक पत्र बाबासाहेब आंबेडकरांनी माता रमाईंना जी लिहिलेली आहेत ती वाचलेली आहे. आणि त्या वाचल्यानंतर माता रमाई हतबल असलेली रमाई, दुखी असलेली रमाई ही कधीही आम्हाला दिसून आली नाही. मी एक प्रसंग सांगतो तुम्हाला. बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळेस लंडनला शिकायला गेले होते त्यावेळेस त्या लंडनच्या घरामध्ये Babasaheb Ambedkar as a paying guest, paying guest कळतं ना तुम्हाला, भाडे तत्वावर जे राहतात व्यक्ती, असे भाडे तत्वावर बाबासाहेब आंबेडकर तिथे राहत होते. आणि त्या करारामध्ये, त्या ऍग्रीमेंटमध्ये एक नियम होता की रोज सकाळचा नाश्ता हा बाबासाहेबांना त्या घरामध्ये मिळेल. पण त्या घराची जी मालकीन होती ती इतकी दुष्ट होती की बाबासाहेब आंबेडकरांना आठवड्यातनं एकदा कधीतरी नाश्ता द्यायची. म्हणून बाबासाहेब काय करायचे, तोच एक पावाचा तुकडा किंवा मित्राने दिलेले पापड पापड हे पाण्यात बुडवून बाबासाहेब खायचे. आता अशा अवस्थेत माता माता रमाई मुंबईच्या चाळीमध्ये राहत होते आणि बाबासाहेब लंडनमध्ये राहत होते. आज या घडीला मला आज जर लंडनला जायचंय विमानात बसून तर एकोणीस तास लागतात. बाबासाहेबांच्या वेळी बोटीने जायला जायचे ते सात ते आठ दिवस लागायचे. इतके लांब हे दोघं दोघं होते. अशा अवस्थेत बाबासाहेबांचा माता रमाईंचा पहिला मुलगा गंगाधर हा खूप आजारी पडला. हा आजारी पडला आणि माता रमाईकडे त्या गंगाधरच्या उपचारासाठी पैसे संपत आले होते. म्हणून माता रमाईने बाबासाहेबांना तार पाठवली की बाबासाहेब, गंगाधर खूप आजारी आहे, त्याच्या उपचारासाठी काही पैसे असतील तर मला पाठवून द्या. आता बाबासाहेब कसे राहतायत? एका पावाच्या तुकड्यावर. अशा अवस्थेत बाबासाहेब माता रमाईंना पैसे पाठवू शकतील का? बाबासाहेबांनी पत्र पाठवलं. बाबासाहेब माता रमाईंना प्रेमाने रामू या शब्दाने बोलायचे.
पत्रात बाबासाहेब लिहितात की रामू, पहिल्या मुलासाठी एक बाप, बाबासाहेबांना थोडस बाजूला ठेवा, एक बाप, सामान्य तुमच्यापैकी बसलेला कोणताही बाप ज्यांना आज मुलं हवी असतात, तो बाप काय म्हणतो माहितीये पहिल्या मुलासाठी? रामू, जर का आपला गंगाधर वाचू शकत नसेल, त्याच्या आधी बाबासाहेब लिहितायत की रामू, माझ्याकडेही पैसे नाहीत, माझ्याकडेही पैसे नाहीत, मी एका पावाच्या तुकड्यावर मी इथे दिवस काढतोय आणि जर आपला मुलगा वाचू शकत नसेल तर आपण त्याला जाऊ दिलं पाहिजे. एक बाप आपल्या मुलासाठी लिहितोय की जर तो मुलगा गंगाधर वाचू शकत नसेल तर आपण त्याला जाऊ दिलं पाहिजे. माता रमाई ना हे पत्र मिळाले, ही तार मिळाली आणि माता रमाईंच्या लक्षात आलं की बाबासाहेबांकडे तिकडे पैसे नाहीत, त्यांचे तिथे खाण्यापिण्याचे आभाळ होत आहे, त्यांना तिथे खाण्यापिण्याची व्यवस्था नाही आणि अशा अवस्थेत जर बाबासाहेब आंबेडकरांचं शिक्षण अपूर्ण राहिलं तर माझ्या समाजाचं काय होईल? म्हणून माता रमाई या वखारीत काम करायला सुरुवात केली. शेणाच्या त्या गवऱ्या थापून सकाळी सूर्य उगवण्याच्या आत ते मार्केटमध्ये, बाजारामध्ये विकून घरामध्ये येऊन बाकीची कामं करायचं काम त्यांनी सुरू केलं. आणि माता रमाईंनी हे सगळे पैसे महिनाभर साठवले आणि केवळ मुंबईतली नाही, महाराष्ट्रातली नाही, भारतातली पहिली स्त्री ही माता रमाई ठरली जिने आपल्या नवऱ्याला परदेशात मनी ऑर्डर करून पैसे पाठवले. सांगा, अशी महिला जिने आपल्या नवऱ्याला मनी ऑर्डर करून परदेशात पैसे पाठवले असेल, ही महिला दीन आणि दुबळी असेल का? ही कणखर आणि शक्तिशाली महिला होती. ही रमाई आम्हाला लोकांसमोर मांडणं गरजेचं आहे. प्रधानमंत्री झाल्या झाल्या त्याला जापानला बोलावलं. जापानला गेल्यानंतर त्याला असं वाटलं की आता मी जापानला चाललोय, परदेशात चाललोय, मी माझ्या धर्माचा प्रचार तिथंही जाऊन करीन. म्हणून तो सोबत जाताना गीता घेऊन गेला. गीता, हिंदू धर्मग्रंथ गीता, गीता घेऊन गेला आणि तिकडच्या राष्ट्रपतीला त्याने गीता दिली आणि सांगितलं, मैं भारत से आया हूं, मैं अभी अभी प्रधानमंत्री बना हूं, हम हमारा देश इस गीता के अनुसार चलाने वाले हैं, आम्ही आमचा देश या गीतेनुसार चालवणार आहोत. त्या राष्ट्रपतीने सन्मानपूर्वक ती गीता स्वीकारली. गीतेचा सन्मानपूर्वक त्यांनी तिला ठेवलं आणि संपूर्ण जापान त्यांनी फिरवून दाखवला की आमची अर्थव्यवस्था, ही आमची टेक्नॉलॉजी, ही आमची बुलेट ट्रेन, या आमच्या बँकिंग सेक्टर आणि सगळा जापान फिरून दाखवल्यानंतर प्रधानमंत्री त्यांचा दौरा आटपून परतीला निघाले. राष्ट्रपतींनी थांबवलं, थांबा थांबा, तुम्ही मला गीता दिलीत, बदल्यात मलाही तुम्हाला काहीतरी द्यावंसं वाटतंय.
त्यांनी सांगितलं की मोदीजी, आप आपका देश गीता के अनुसार चलाने वाले होंगे, लेकिन हम हमारा देश इस बुद्ध के अनुसार चलाते हैं. आणि म्हणून त्यांनी बौद्ध धर्म ग्रंथ त्रिपिटक हा या देशाच्या म्हणजे या भारताच्या प्रधानमंत्र्याच्या हातात दिला. त्रिपिटक नावाचा धर्म.
मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे. भारत माता की.
ही अजूनही बिकट होत जाणार आहे. येणाऱ्या दोन वर्षात सगळ्या सरकारी संपत्त्या, सरकारी नोकऱ्या आणि सरकारी शिक्षण हे संपुष्टात येणार आहे. आणि म्हणून ही शेवटची संधी भारतीयांना आहे. We the people, आम्ही भारताचे लोक, यांच्याकडे ही शेवटची संधी आहे. त्यांनी त्यांच्या मतांचा योग्य वापर करावा. आणि हे जे सरकार आज सगळ्या संपत्ती विकत चाललेली आहे, अशा लोकांना सत्तेच्या बाहेर ठेवण्यासाठी सगळ्या देशातल्या मतदारांनी आज एकजूट होणं गरजेचं आहे. ही election Congress versus B J P, B J P versus ही नाही, ही election B J P versus we the people of India, B J P versus आम्ही भारताचे लोक यांच्यामध्ये ही इलेक्शन होत चाललेली आहे. आणि याच्यात बी जे पी जिंकते का भारताचे लोक जिंकतात हे बघणार. मध्ये ई व्ही एमच्या विरोधात ही याचिका आहे आणि ही जी लोक प्रत्येक व्यक्तीने जर ही याचिका युनायटेड नेशन्समध्ये टाकली तर हा विषय केवळ भारतापुरता नसून हा जागतिक लेवलचा प्रश्न आहे. कारण लोकशाही या देशामध्ये सत्ता स्थापन करण्यासाठी हे मतांचा वापर करतात आणि हीच मतं या ई व्ही एम मशीनमधनं चोरली जात आहेत. हा जर देशाच्या लोकांचा आरोप असेल तर याला आंतरराष्ट्रीय आवाज हा बनवला पाहिजे आणि आंतरराष्ट्रीय दर्जातून याचा तोडगा निघाला पाहिजे की भारताला अशी काय आवश्यक आवश्यकता आहे की जर्मनीसारखा देश, यू एस सारखा देश, जपानसारखा देश त्यांच्या देशामध्ये मतपत्रिकेतून मतं घेतो, मग यांना ई व्ही एम मशीनमधनं मतं घ्यायची का गरज लागते? आणि जाफराबादमध्ये किंवा जालना जिल्ह्यामध्ये जी बँक आम्ही तयार केलेली आहे, doctor Bhimrao Ramji Ambedkar multi state cooperative bank, त्यासाठी याची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. जालना जिल्ह्यातून चार हजार शेअर होल्डर्स बनवल्यानंतर आम्हाला जालना जिल्ह्याची परवानगी प्राप्त होते आणि ती माहिती मी दिलेली आहे. अनेक लोकांमध्ये भारतामध्ये खूप चांगला उत्साह आहे आणि त्यालाच आम्हाला स्वतःची अर्थव्यवस्था तयार करण्यामध्ये त्या उत्साहाला आम्हाला लावायचं आहे आणि अशा पद्धतीने स्वतःची अर्थव्यवस्था आम्हाला ताब्यात घ्यायची आहे.